नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे आणि आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर 9000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु यासाठी नेमक्या कोणत्या अशा लाडक्या बहिणी आहे की त्यांच्याच खात्यावर या योजनेचे 9000 रुपये जमा होत आहेत, माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमक्या आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहेत किंवा नाही. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहिती आहे की आदितीताई तटकरे यांनी काल स्पष्ट केलेलं आहे की आता सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहे तर ते 31 डिसेंबर पर्यंत जमा करत आहोत. तर त्यामध्ये त्यांनी जे काही दोन टप्पे पाडलेले आहेत, पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा. तर पहिल्या टप्प्यामध्ये ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत या योजनेचे लाभ मिळालेले नव्हते तर त्यांच्या खात्यावर अगोदर हे पैसे जमा होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये जे काही सहावा हप्ता आहे डिसेंबरचा 1500 रुपयाचा, तर तो हप्ता जमा होणार आहे. जो पहिला टप्पा आहे तर तो अशा लाडक्या बहिणींसाठी आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर लाडक्या बहिणींनो, जर आपल्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नसेल तर कृपया या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा. त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे इतरांना सुद्धा कळू द्या की आपण सुद्धा खूप परेशान आहे, चिंतातूर आहे आणि आपल्या खात्यावर सुद्धा या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर लाडक्या बहिणींनो बघा, पहिल्या टप्प्यामध्ये आता ज्या लाडक्या बहिणींनी जुलै आणि ऑगस्ट मध्ये फॉर्म भरलेला आहे तर त्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर आता एकूण 9000 रुपये जमा होणार आहे. म्हणजे या लाडक्या बहिणींना काय झालेलं होतं, त्यांनी फॉर्म भरलेला होता जुलै ऑगस्ट मध्ये, त्यांचा फॉर्म मंजूर पण झालेला होता, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे म्हणजे बँक सीडिंग न झाल्यामुळे त्यांच्या खात्यावर आलेले पैसे कॅन्सल झालेले होते. आता मात्र त्यांनी आधार सीडिंग केलेलं आहे, त्यामुळे आता त्यांच्या खात्यावर 9000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणून आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की आता आम्ही आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर 9000 रुपये जमा करत आहे. त्याचबरोबर अशाही लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर या योजनेचे 7500 रुपये जमा झालेले आहे, परंतु सहावा हप्ता कधी जमा होणार आहे तर या सहाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये अनेक लाडक्या बहिणी आहेत आणि मागील 2 ते 3 दिवसापासून काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे 1500 रुपये म्हणजे सहावा हप्ता जमा होताना सुद्धा दिसून येतो. परंतु लाखो अशा लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचा सहावा हप्ता जमा झालेला नाही. मागील 7500 रुपये त्यांना मिळालेले आहे, परंतु सहावा हप्ता जमा झालेला नाही, त्यामुळे त्या प्रतीक्षेमध्ये आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि 31 डिसेंबर पर्यंत सध्या रोजच लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा होताना दिसून येतात आणि 31 तारखेपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हा जो काही दुसऱ्या टप्प्यातील पैसा आहे दर महिन्याला 1500 रुपयाचा डिसेंबरचा सहावा हप्ता, तर तो सहावा हप्ता आपल्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, काळजी करू नका. 31 डिसेंबर फक्त वाट बघावी लागणार आहे की या वर्षाच्या शेवटपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. कारण महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं जे काही टार्गेट आहे तर ते 2.5 कोटी महिला भगिनींचं टार्गेट आहे आणि त्या 2.5 कोटी महिला भगिनींना या योजनेचे सगळे पैसे 31 डिसेंबर पर्यंत देण्यात येणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका. आपल्या खात्यावर या 2-3 दिवसात अजून पैसे जमा होतील. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारचं एक महत्त्वाचं अपडेट या योजनेसाठीचं होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.